स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व जनतेला मंगलमय अशा शुभेच्छा देतो आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त मी येथील जनतेला या ठिकाणाहून सूचित करू इच्छितो की मित्रांनो, मी आज शाळेत गेलो असता मला त्या शाळेची पटसंख्या पूर्वीपेक्षा पाहायला कमी मिळाली. कारण की पूर्वी जी पटसंख्या होती त्या पटसंख्येपेक्षा ही संख्या 25% पण राहिलेली नाही. कारण की पूर्वीच्या संख्येमध्ये जे दिसायचं ते वातावरण आज दिसलं नाही. कारण की तो गजबजलेला माहोल पाहून आज मला माझ्या बालपणीच्या आठवणी जागृत झाल्या आणि कुठंतरी खंत वाटली. याचं कारण एकच आहे मित्रांनो, कारण की इथला श्रीमंत वर्ग हा त्यांची मुलं खाजगी शाळेमध्ये पाठवून इथल्या कष्टकरी शेतकरी मुलांचं नुकसान करत आहे. कारण की त्यांच्याजवळ पैसे असल्या कारणानं त्या खाजगी शाळेने जेवढी फी ठरवली ते तेवढी फी देऊ शकतात, पण आपला इथलचा कष्टकरी आणि शेतकरी हा तेवढी फी भरू शकत नाही. याचं कारण एकच आहे, कारण की कष्टकऱ्याला काम असल्याशिवाय पैसा येत नाही आणि शेतकऱ्याला व्याज काढल्याशिवाय शेती करता येत नाही. म्हणून मला एवढं सांगायचं आहे की आपले मुलं आपल्याला आपल्यासारखेच ठेवायचे आहे का, कष्टकऱ्यासारखेच कष्टच करायला लावायचे का, शेतीच करायला लावायची का? आणि श्रीमंत लोकांनी त्यांचे मुलं मोठाले करायचे आहेत का आणि त्यांनाच मोठं होऊ द्यायचं आहे का? आपल्याला पण आपल्या मुलाची पण काही स्वप्न आहेत, आपली पण काही स्वप्न आहेत की आपला मुलगा असा व्हायला पाहिजे, तसा व्हायला पाहिजे. पण या खाजगी शाळेमुळं आपले स्वप्न धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यासाठी आपण जागरूकतेचं लक्षण म्हणून आपण आपली मुलं सरकारी शाळेतच पाठवा. यामध्ये आणखीन एक दुसरं कारण आहे, कारण की श्रीमंत लोक म्हणतात की सरकारी शाळेमध्ये चांगलं शिक्षण देत नाही. शिक्षण मित्रांनो, अभ्यास तोच आहे. शिक्षकामध्ये क्वालिटी चेंज असतात, तर त्या शिक्षकामध्ये क्वालिटी आपण रुजवण्याचं काम केलं पाहिजे आणि ते वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना देऊन आपण त्या शिक्षकामध्ये क्वालिटी रुजवण्याचं काम केलं पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी तत्पर राहिलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे आपली मुलं आपण सरकारी शाळेमध्येच घालून आपण पण त्याचा अभ्यास घेतला पाहिजे.
आणखीन एक दुसरं कारण, कारण की हे शिक्षक लोक पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक गावात राहायचे. आज रोजी हे यांनी यांच्या मुलाच्या व्यवस्थेसाठी, यांची मुलं इंग्लिश शाळेत शिकावं म्हणून यांनी यांच्या सोयीनुसार राहण्याच्या व्यवस्था केलेल्या आहेत. कारण की पूर्वी जर शिक्षक गावात असला तर तो फिरता फिरता जर कोण्याही गल्लीने दिसला तर पूर्वीचे मुलं शिक्षकाला पाहून त्यांच्या घरामध्ये जाऊन ते अभ्यास करायचे, शिक्षकाचा धाक असायचा. यासाठी मी शिक्षक वर्गांना पण या ठिकाणून एकच सूचना करतो की गुरुवर्य, आपण पण आपल्या निवासस्थानी राहून जनतेचं भलं करावं. कारण की आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी जसं आपण सोयीच्या ठिकाणी राहता तसं न करता आपण आपले मुलं घेऊन आपल्याच शाळेमध्ये दाखल करावे. आपण ज्या ठिकाणी राहतो त्याच ठिकाणी दाखल करावेत आणि आम जनता आणि कष्टकरी शेतकऱ्यांचे मुलांची पण व्यवस्था आपल्या मुलाप्रमाणेच करावी, अशी मी या ठिकाणाहून जनतेला आणि शिक्षक वर्गाला सूचना वजा विनंती करतो आणि थांबतो.